वैरण तोडतो पण त्यापेक्षा जाडच बघा मित्रांनो, ऊस नाही मग सांगितलं तुम्हाला तो हत्ती घासच आहे. आता घेऊन चाललोय आपल्या घरी, पण लागण करा आता आपल्या जनावरांना, सोन्याला किंवा आपली गुरं आहे ती त्यांच्या त्यांना सुद्धा ही गवत खायला मिळेल. तोडल्यानंतर ना तर तुम्ही समजणारच नाही ऊस आहे का काय. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकताय नक्की आता हे तोडल्यानंतर ना ऊस आहे ही गवत आहे.
आणि
हे बघा जबरदस्त असं तुम्हाला बाजूला घेतल्यानंतर त्याचं माप सुद्धा समजेल. हे कारखान्याला बी घालू शकताय तुम्ही आणि गुरांनाही घालू शकताय. म्हणजे मजाकवारी गोष्ट सांगितली, परंतु एक जबरदस्त असं हे गवत आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. जय जवान जय किसान. आज आपण साताऱ्याहून थेट अहमदनगर म्हणजेच आताच्या अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. नेवासा तालुका खाटकवाडी या गावामध्ये आलेलो आहे. आपल्याला तुम्ही समोर व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय, आपल्याकडे सातारा भागामध्ये दोनशे पासष्ट ऊस एकदम प्रसिद्ध आहे. हे दोनशे पासष्ट ऊसासारखा दिसणार ऊस नसून हे हत्ती घासाचं बियाणे आहे. दादांनी बियाण्याच्या संदर्भात महाराष्ट्रात त्यांचं चांगलं नाव आहे आणि बियाणं कुठल्या जातीचं किंवा काय आणि एवढं जबरदस्त बियाणं हे येण्यामागचं किंवा हे गवत येण्यामागचं काय कारण आहे हे आपण दादांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा सर्वात प्रथम नमस्ते. की आम्ही चकित झालो की एवढं जबरदस्त हे बियाणं, काय म्हणायचं याला, कुठली जात किंवा काय व्हरायटी म्हणायची याला?
नमस्ते. आता ही जात तशी आपली विदेशी आहे, म्हणजे केनिया त्या भागची आहे, त्यामुळे याचं नाव आपण केनियन जम्बो असं याचं नाव आपल्या महाराष्ट्रात म्हणून ओळखली जाते.
हा,
आणि ही व्हरायटी सर्वप्रथम आपण सगळ्यात आधी म्हणजे इथं महाराष्ट्रामध्ये आपल्या उकानापासून एक पाच सात किलोमीटर अंतरावर एक खाटकवाडी गावात हे उपलब्ध केलेलं आहे.
आता सर्वात महत्वाचं कसं आहे, जनावर खातंय कसं, याचा रिझल्ट काय की बाबा जनावर खातायत का किंवा जनावर खायला एकदम मनसोक्त खात्यात का,
जन हो, जनावर याला कुट्टीत तर एकदम म्हणजे विषयच नाही, खाली पडूनच देत नाही. आणि तसं पण आपलं ऊसासाईप म्हणजे छोट्या छोट्या कट करून आपण टाकलं तरी पण खातात. तसं आपण एक जनावर कोणत्या पद्धतीने खातात त्याचा एक लाईव्ह डेमो पण आपण दाखवून देऊ.
आणि किती महिन्यात येतंय किंवा ह्याची लागवड कशी करावी, कसं बियाणं म्हणजे निवडावं, काय सांगताल लोकांना?
याची लागवड आपली जास्तीत जास्त सरी पाडून चार बाय दोन वर चार बाय तीन वर करू शकता. आणि हे आपलं म्हणजे वारंवार म्हणजे जवळपास दोन अडीच तीन तीन महिन्याला याच्या कापण्या येतात आणि जास्तीत जास्त हे पाच सात वर्ष चालतं.
अं, साधारण आता तुम्ही तर उपलब्ध केलेलं आहे की महाराष्ट्रात आता पहिल्यांदा आपल्याकडे दुसरीकडे कुठेच हे बियाणं मिळणार नाही का?
हम्म.
आता सध्याला आहे कुठं दुसरीकडे मिळालं असेल
नाही नाही, महाराष्ट्रात कुठं पण जरी पाहिलं तर हे प्लॉट तुम्हाला फक्त इथंच आढळन.
इथंच बघायला मिळेल तुम्हाला तुमच्याकडे.
हम्म.
आता तुम्ही शेतकऱ्यांना द्यायचं म्हटलं तर कोणत्या पद्धतीत देताय किंवा प्लॉटला व्हिजिट करून किंवा ऑनलाईन?
नाही, शेतकऱ्यांना तर आपण ऑनलाईन पद्धत तर एक तीन वर्षापासून आपण देतच आलोय, पण आमच्या मते शेतकऱ्यांनी जास्ती म्हणजे आपल्या प्लॉटला व्हिजिट करूनच खरेदी करावी. काय होतं, इथं आल्यानंतर त्यांच्या ह्या गोष्टी पाहण्यात येतात, कसं वाटतं काय, सगळी माहिती व्यवस्थित भेटते. ऑनलाईन घेण्यापेक्षा इथं आलं ना परिपूर्ण माहिती भेटून जाते त्यांना.
आणि काय प्लॉटचे काय कसं आहे काय नाही सगळ्या गोष्टी त्यांना नजरेत येतात.
आता सर्वसाधारण बघा किती कांड्यावरती असेल एक,
आता याच्या कांड्या जर म्हणाल तर आपण लाईव्ह मोजून घेऊ.
आपण मोजू डायरेक्ट लाईव्ह मध्ये.
हा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा दहा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आणि वर तीसच्या आसपास, एकोणतीस तीस.
पाच आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस. मित्रांनो एकोणतीस ते तीस कांडे याला येत्या. ऊस म्हणावं की गवत.
नाही याचं म्हणजे आता आम्ही काय शॉर्ट व्हिडिओ सोडले होते त्याच्यात शेतकऱ्यांना वाटलं हा ऊसच आहे, पण हा ऊस नसून ऊसासारखं ॲव्हरेज देणारं गवत ऊस जिथं तेरा चौदा महिने लागतात तेवढं टनेज हे तीन साडेतीन महिन्यात तुम्हाला देतं.
हा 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 हा
म्हणजे ज्या शेतकऱ्यांना जास्त म्हणजे जसं की जुने गवत तुम्ही तीन एकर असू चार एकर असू, हे तुमचं एक दीड एकरात एकच एकरात तुमचं ते सगळं म्हणजे जास्त क्षेत्र गुतायची गरज नाही, एक एकरात तेवढं उत्पादन तुम्हाला भेटू शकतं.
आणि सर्वात महत्वाचं की बघा आता हत्ती घास तोडायचं म्हटलं तर बारीक बारीक, आणि हा तोडायचा म्हटलं ना लवकर वै वैरण जुळणार तुमची.
हो, खूप लवकर मी तेच सांगतोय ना, जसं की काही मोठाले गोटे असतात त्यांना तीन चार एकर जिथं क्षेत्र आहे ते एक ते दीड एकरावरच करावं लागेल हा चारा असला तर.
हा हा मित्रांनो सर्वात महत्वाचं बघा हे तोडायचं म्हटलं तर तोडताना सुद्धा तुम्हाला डेमो दाखवणार आहे. आणि सर्वात महत्वाचं की तोडायचं म्हटलं तर लगेच तुटणार, आणि मोळी बांधली की लगेच तुम्ही ऊस कसा भरून येता त्या पद्धतीनं.
या बेटाचं अक्षरशः एक बेट जर तोडलं तर ते तिची मोळी जर झाली तर ते उचलत नाही, इतकं त्याचं ॲव्हरेज आहे.
हा हा नक्कीच मित्रांनो आपण ही मोळी तोडणार आहे, मोळी बांधणार बी तुमच्या समोरच लाईव्ह मध्ये, आणि तुम्हाला उचलून पण दाखवणार आहे.
हा,
जबरदस्त असं हे एक नेपियर आपण म्हणू आपल्या महाराष्ट्राला बघायला मिळालं. आणि जे खरोखर आता चाऱ्याची कमतरता भासते त्या शेतकऱ्यांसाठी एक चांगलं बियाणं आपल्याला मिळालंय. बियाणं खरेदी करण्यासाठी आपण स्क्रीनवर नंबर तर टाकणार आहे, परंतु आपलं नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर परत एकदा सांगा.
माझं नाव महेश कचरे पाटील, अहमदनगर जिल्हा, म्हणजे आता नवीन नामकरण अहिल्यानगर, त्यात नेवासा तालुका, आपलं एक छोटंसं गाव इकडं खाटकवाडी, कुकाण्यापासून एक सात ते आठ किलोमीटर अंतरावर, शनी शिंगणापूरपासून एक तीस किलोमीटर असं आपलं इथं प्लॉट आहे.
मित्रांनो बघू शकताय तुम्ही एवढा सुंदर प्लॉट आहे आणि हा प्लॉट आपल्याला आता हा बियाण्यासाठी परिपूर्ण तयार झालेला आहे. किती दिवसात आपल्याला तोडायला येते खायला जनावरांना?
आता जी एवढी वाढ झाली जवळपास याला साडेतीन महिने होऊन वर काही दिवस झालेत, चार महिन्याच्या आसपास धरून चला.
हा
पण चला एक पहिली कापणी आहे, सेकंड कापणीला तुम्हाला दोन अडीच महिन्यात.
हा
आणि सगळ्यात विशेष म्हणजे आपण याला कोणत्याही प्रकारचं खतपाणी नाही, खुरपणी नाही आणि माती सुद्धा लावली नाही.
मग सेंद्रिय याच्यावरती सर.
हा नॅचरली आला तसा शेणखत सुद्धा नाही, फक्त एक युरियाचा थोडा डोस दिला होता आपण.
हम्म
तर ह्या प्रकारे तो वाढलाय आणि त्याला खत पाणी जर भेटलं तर अजूनच स्पीड न वाढल याच्यापेक्षा.
मी मी
आणि याची हायेस्ट वाढ म्हणजे वरल्या ज्या मा आम्ही थोडं बियाणं आणलं सुरुवातीला, वरल्या ज्या आपल्या तारी असतात ना लाईटच्या, त्याला जाऊन टेकलं होतं ते, इतकी हायेस्ट वाढ आहे त्याला.
हा हा हा
म्हणजे उत्पादन द्यायला सगळ्यात जास्त फास्ट येणारी आणि एकदम जास्त जड असं म्हणजे पुरवणीचा चारा म्हणतो ना आपण, त्या पद्धतीत चालणार आहे नेपियर म्हणून याची ओळख महाराष्ट्रात थोड्या दिवसात निर्माण होणार आहे.
हम्म हम्म मित्रांनो बघा, एकदम त्यांनी सांगितलं की सेंद्रिय वरतीच संपूर्ण म्हणजे जो जमिनीचा कर्ब आहे त्या जमिनीच्या कर्बावरती एवढं मोठं अं, या ठिकाणी ह्या हत्ती गवत किंवा आपण अं, काय Kenya Kenya jumbo केनियन जम्बो नावानं त्यांना हे लॉन्च केलेलं आहे.
Kenyan केनियन जम्बो
अं, अनेक ठिकाणी बघा मोठमोठ्या गाड्या नाव नाव नावानं लेंज लॉन्च करतो, परंतु शेतकरी त्यांनी केनिया जम्बो नावानं हे गवत लॉन्च केलेलं आहे. आपल्या कुणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिला जाईल, तुम्ही घेऊ शकताय. बघा आपण संपूर्ण हे गवत दाखवलं, व्हिडिओ दाखवला, परंतु पहिले सुद्धा गवत शेतकऱ्यांकडे चारा आहे, हाच का चारा लावावा किंवा ह्याच्यामध्ये काय फायदे तोटे तुम्ही शेतकऱ्यांची सांगताल?
हो. याचे फायदे जर म्हणाल तर ज्या शेतकऱ्यांना कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन पाहिजे असेल आणि झटपट म्हणजे कमी याच्यात जास्त उत्पादन पाहिजे असले तरच हा लावावा आणि झटपट तोडून चारा जुळण्यासाठी याचा उपयोग केला जाऊ शकतो. की मी असं नाही म्हणत जुन्या गवतापेक्षा याच्यात हे जादा आहे ते जादा आहे. ऊसावणी म्हणजे काय, ऊसासारखा काय इतका गोड नाही राहणार, याची गोडी कमीच राहणार. पण जिथं चौदा महिने ऊसाला लागतात तेवढं उत्पादन तुम्हाला एक तीन महिन्यात भेटून जाईल. ह्यासाठी ज्यांना झटपट उत्पादन पाहिजे, चु म्हणजे जुळण्यासाठी चारा पाहिजे, त्या शेतकऱ्यांनी याची लागवड करू शकता. आणि मोठाले गोठ्यावाले गाय उत्पादक त्यांना कमी क्षेत्रात जास्त उत्पादन देणारी व्हरायटी. आणि याचं असं काही नाही का हे पहिल्या कापणीनंतर हे याची साईज सोडतं, हे वारंवार तुम्हाला पाच सात वर्षे हीच साईज देणार आहे. तुम्ही खत पाणी व्यवस्थित शेणखत नियोजन जर केलं ना, एकदम व्यवस्थित हा चारा एकदम सक्सेसफुली झालेला आहे.
मित्रांनो बघा, दादांना सांगितलं एक चांगला चारा आपल्याला मिळालाय. आणि आता आपण लाईव्ह मध्येच थोडस मागं घ्या कॅमेरा, लाईव्ह मध्येच आपण तोडून दाखवू आणि त्याची मोळी सुद्धा बांधू. काका तेवढं थोडस आम्हाला तोडून दाखवलं तर बरं होईल. एकच ठोंब आहे, तुम्ही बघू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून.
हा, आता हे आपलं एकच वेट आहे.
हा
आता आपण हे तोडून याची मुळी बांधून आता जवळपास याची एकदा फुटवे मोजू आपण किती आहे एका बेटात.
हम्म हा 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 एका बेटात
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, वीस ते एकवीस फुटवे आहे याला.
बघा बरोबर. हा
आपण लावताना सिंगल डोळा एक लावला होता, चार बाय दोन वरील लागवड आहे.
हा
त्या एका डोळ्यापासून याला वीस फुटवे निघलेले आहे. तर आपण हे
मित्रांनो बघा, एकच डोळा आहे आणि वीस फुटवे निघालेत आणि त्याची एक मोळी होती का आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. दादा तोडून दाखवते आपला. बघा ऊस तोडले का, थोडस मागं घ्या कॅमेरा, मागं घ्या थोडासा. बघा तोडल्यानंतर ना तर तुम्ही समजणारच नाही ऊस आहे का काय.
व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकताय. नक्की आता हे तोडल्यानंतर न ऊस आहे ही गवत आहे, हे बघा जबरदस्त असं तुम्हाला बाजूला घेतल्यानंतर त्याचं माप सुद्धा समजेल.
आणि
हे कारखान्याला बी घालू शकताय तुम्ही आणि गुरांनाही घालू शकताय. म्हणजे मजाकवारी गोष्ट सांगितली, परंतु एक जबरदस्त असं हे गवत आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून काका थोडंसं बांधायला घेतलं तर बरं होईल. साधारण एकवीस फुटवे याच्यामध्ये आहेत आणि तोडायचं काम चालू आहे. शेतकऱ्याकडे सगळं जुगाड असतं बघा, वरचं लगेच वाडं तोडायचं आणि बांधणी करायला सुरुवात केलेली आहे. बघा साधारणतः एका फुटव्यापासून किंवा एकाच एका डोळ्याचं झालं नाही दादा, हा असू द्या टाका तसंच.
हो,
बघू शकताय तुम्ही एका डोळ्याचं थोडीशी पाचट काढा, एका डोळ्याचं एवढं उत्पन्न निघालेलं आहे. एक मोळी एका डोळ्यापासून निघालेली, म्हणजे तुम्ही विचार करा तुम्हाला दहा हत्ती घासाच्या कांड्या लावल तेव्हा बाकी इतर गोष्टी किंवा जुन जुन्या गवतामध्ये म्हटलं तर दहा कांड्या लावल तेव्हा एक वजन निघत होतं, परंतु एकाच डोळ्यामध्ये एवढं जबरदस्त या ठिकाणी या आपल्याला हत्ती घासाचं वजन मिळालेलं आहे. बांधण्याचं बी काम चालू आहे आणि मोळी बघा एकदम जबरदस्त अशी मोळी तयार झालेली आहे त्याची. आणि किती मिनिटांमध्ये ते तोडून होतंय, तुम्ही व्हिडिओ चालूच आहे, व्हिडिओ मध्ये तुम्हाला यात काय वेगळं आपण दाखवणार नाही. किती मिनिटांमध्ये तोडून बांधून तयार मोळी झाली.
आणि हे तोडायला एकदम ऊसापेक्षा पण सॉफ्ट आहे.
आता तुम्ही आज आपल्या रोज शेतातले व्हिडिओ बघताच, आपण आपल्या जनावरांना सुद्धा मोळ्या, परंतु बघा जबरदस्त आणि रोजच्या वजना एवढी ऊसाच्या मोळी एवढी ही मोळी आहे. बघा तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर शंभर टक्के यांच्याशी संपर्क साधा आणि ही मोळी घेऊन जा. वैरण तोडतो पण त्यापेक्षा जाडच बघा मित्रांनो, ऊस नाही मग सांगितलं तुम्हाला तो हत्ती घासच आहे. आता घेऊन चाललोय आपल्या घरी, पण लागण करा आता आपल्या जनावरांना सोन्याला किंवा आपली गुरं ती त्यांच्या त्यांना सुद्धा ही गवत खायला मिळेल. थेट अहमदनगरवरनं आज साताऱ्यात जाणार आहे. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. मित्रांनो भर बारा वाजलेले आहेत आणि आपण उन्हातून थोडंसं सावलीला घेतलं. आणि सर्वात महत्वाचं की वाड्या आपण कसं म्हणतो ऊसाचं वरचं वाड, तर वाड्यागतच त्याचं वरचं सुद्धा संपूर्ण गोष्टी आहेत त्या. दादा थोडीशी मला याच्यावरती कूस दिसते, याच्या संदर्भात काय शेतकरी म्हणतात बघा आता कुसाचं गवत नको, कूस दिसती, काय सांगता येईल?
नाही, कूस याला वर नाही, पाहू शकता.
हम्म
फक्त जो कांडीच्या वरला भाग त्याला आहे, पण जे जसं गवत वर नाही ते पाहू शकता.
हा पाल्याला कूस नाही म्हणायचं, हा कांडीच्या वरच्या भागाला कूस.
हा, हे एवढ्या जागेत थोडे नॉर्मल आहे, पण ते पण जसं वाढेल तसं ते गळून पडतंय खाली, हे पाहू शकता.
हा हम्म हा अं, त्याचबरोबर आता
पाला एकदम आपला सुपर नेपियर सारखा एकदम सॉफ्ट आहे.
आता हे ऊसागतच जे एवढं हार्ड नाही ना जनावरांना खायचं म्हटलं तर.
नाही नाही नाही, ऊसागत हार्ड नाही, हे दिसत असलं जरी ऊसावणी पण तोडायला एकदम नरम आहे.
हा, थोडस आपण आता एखादा डेमो आता तोडून दाखवू शकतो.
हा, तोडून दाखवू ना.
अं, कोयता आणा जरा दादा. काय कोयताच म्हणता ना तुमच्या भागात, काय म्हणायचं कोयता?
कोयता कोयता.
थोडस एक कांडी खालची तळातली तोडून दाखवली तर बरं होईल. हम्म. अं, पलीकडे बघा, आपण त्या लाकडावरती तुकडं करून बघूया. बघू शकताय तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. नरम आहे एकदम. थोडक्यात अं, तुमचा
आणि याच्यात पोकळी निर्माण होत नाही, पाहू शकता याच्यात अजिबात
हम्म हम्म म्हणजे आपण ऊसाला दशी पडतो म्हणले किंवा पोकळी निर्माण होती तर पोकळी निर्माण यात होतो होऊ शकत नाही, बरोबर ना?
नाही, अजिबात नाही.
हम्म. बघा मित्रांनो, एक चांगल्या पद् पद्धतीचं बियाणं आहे. अजूनही कोणाला संपर्क साधायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आणि संपर्क साधण्यापेक्षा माझ्या मते मी जसं आज या प्लॉटवर येऊन बघतोय तसं तुम्ही जवळच्या आसपास भागातील शेतकरी असाल तर एकदा प्लॉटला व्हिजिट द्या, किंवा लांबचे असाल तर त्यांना तुम्ही ऑनलाईन मागणी केली तरी चालेल.
लांबच्या आपल्याकडं बारामती, सांगली, सातारा या भागातून खूप शेतकरी ग्रुप नाही येतात, व्हिजिट करतात आणि खरेदी पण करतात.
हा हा हम्म हम्म आता हा प्लॉट एवढा आता विक विक्री केलेली आहे का आपण?
हा प्लॉट आपण एक दहा दिवसात एवढा विक्री केलेला आहे.
दहा दिवसात केलेला आहे.
हा.
मित्रांनो बघा, एवढा प्लॉट सुद्धा विक्री झालेला आहे आणि नक्कीच तुम्ही संपर्क साधा आणि एकदा जरूर भेट द्या. थांबतो. जय जवान जय किसान.